हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्वप्रथम मी हेमा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण युनिक अशी डिझाईन घेऊन आलेलो आहोत, जे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, कारण मी छोटे छोटे पॉईंट दिलेले आहे आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन अशी काहीतरी आयडिया आणि टेक्निक सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ हा बघत चला. तर येथे मी तुम्हाला काय बोलणार आहे पुढे तुम्हाला कळेलच. पण या ठिकाणी आपण जी घरातली छोटी प्लेट असते, जी आपण नैवेद्य वगैरे देवासाठी दाखवतो, तीही चालून जाईल. तशी छोटीशी प्लेट इथे तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला इथे मेजरमेंट पण मी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण त्यांचा मधोमध सेंटर काढलेला आहे. 2 4 सर्कल घेतलेला आहे आणि 2 इंचाचा सेंटर काढलेला आहे. आपण ह्याला फोल्ड करून पण आपण ह्याचा सेंटर काढू शकला असतो, पण माझ्याकडे इंचपट्टी होती, त्यामुळे मी इंचपट्टीच्या साहाय्याने असे मध्ये सेंटर काढलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्या भोवतालून मी छोटासा सर्कल मारून असे 4 भाग त्याचे करून घेतलेला आहे. 4 भाग करून अशा प्रकारे मी त्याचे गोल कॉर्नर करून घेत आहे. तुम्ही डिझाईन सावकाश बघा, मी व्यवस्थित दाखवत आहे. तुम्हाला ड्रॉ करून मी डिझाईन दाखवत आहे, माझे डिझाईन कशा असतात काय नाही. अशा पद्धतीने तुमच्याकडे जे काही नॉर्मल पेन असेल त्या पेनच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने फुल फ्लावर काढून घेऊ शकता. छोटीशी डिझाईन, सिम्पल आणि युनिक आणि खूप ट्रेंडिंग अशी डिझाईन आहे, जी की आता मकर संक्रांत येत आहे, त्यासाठी वाणात देण्यासाठी वगैरे ही डिझाईन खूप छान दिसेल. तुमच्या घरामध्ये डेकोरेशनसाठी ही डिझाईन खूप छान दिसेल, त्यामुळे ही युनिक डिझाईन अशी नक्की ट्राय करून बघा. तर आता मकर संक्रांत येत आहे, तुम्हाला तरी माहितीच आहे. तर मकर संक्रांतीसाठी मी स्पेशल असे युनिक काही डिझाईन्स घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आपण 30 days 30 days 30 designs channel असा चॅलेंज असा ॲक्सेप्ट करत आहोत. मी या 30 डेजमध्ये तुम्हाला 30 डिझाईन्स नवीन नवीन युनिक आणि ट्रेंडिंग अशा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मला तुमचा थोडासा सपोर्ट हवा आहे. तुम्हाला माझी लँग्वेज वगैरे समजते का नाही नक्की मला कमेंट करून सांगा, आणि माझ्या डिझाईन्स बघायला आवडतात का नाही तीही मला नक्की कमेंट करून सांगा. कारण हा 30 डे 30 डिझाईनचा जे चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलेला आहे ते तुमच्यापर्यंत मला आणण्यासाठी खूप कष्ट करावे लागते, मेहनत करावी लागते. त्यामुळे तुमचे प्रोत्साहन, परत तुमच्या कमेंट्स या सर्व मला खूप प्रेरणा देतील. त्यामुळे तुम्ही नक्की मला कमेंट करत चला आणि व्हिडिओ कसे वाटतात त्याबद्दल मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला तर विसरूच नका, कारण मी तुमच्यासाठी युनिक अशा डिझाईन घेऊन येणार आहे आता संक्रांतीसाठी 30 डिझाईन्स 30 डेजमध्ये. तर ही पण एक डिझाईन तुम्हाला आपण ही डिझाईन जे आपल्या खिडकीला वगैरे पडदा लावतो किंवा दाराला वगैरे याच्यासाठी आपण ही युनिक डिझाईन करणार आहोत. कर्टन होल्डर्स असे याला म्हणू शकतात आपण.
तर ती मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत चला, कारण मी सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर अशा प्रकारे मी सेंटरमध्ये गोल वर्तुळामध्ये छोटासा वेगळा कलर देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर फ्लावरला वेगळी डिझाईनचा वेगळा कलर देऊन घेतलेला आहे, बॉर्डर लाईन. त्यानंतर आतमध्ये मी डार्क पिंक शेड देणार आहे. तुमच्याकडे जे कलर असेल ते तुम्ही येथे यूज करू शकतात. अवघ्या 2 कलरपासूनही तुम्ही डिझाईन बनवू शकतात, जास्त काही कलर लागणार नाहीत. आपण 2 ते 3 असे कलरमध्ये पण भरपूर डिझाईन घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला छोटासा स्मॉल बिझनेसही देखील करायचा असेल तर त्या लेडीजसाठी पण हा खूप उपयुक्त बिझनेस असेल, त्यांनी नक्की ट्राय करा. ज्या कोणाला वुलन मटेरियल काही हवे असेल किंवा 2-3 कलरमध्ये तुम्हाला कलर तुम्हाला अवेलेबल मी सहज करून देऊ शकते, कारण हे डिझाईन्स म्हणजे जे काही जास्तीत जास्त डिझाईन माझ्या 2-3 कलरमध्येच अवेलेबल असतील, त्यामुळे कोणाला ऑर्डर करायचे असेल त्यांनीही ऑर्डर करू शकतात. किंवा अशा पीसेस कोणाला मकर संक्रांतीसाठी डझनवरती वगैरे पाहिजे असेल तर त्यांनी नक्की कमेंट करा. तरी पहा, अशा पद्धतीने मी सर्कल देखील राऊंड पूर्ण करून घेत आहे. तर आजपासून आपला डे फर्स्ट सुरू झालेला आहे, त्यामुळे चॅनलला आत्ताच नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझी नोटिफिकेशन भेटत जाईल. जर नोटिफिकेशन कोणाला भेटली नसेल तर माझ्या चॅनलवर आवर्जून भेट द्या, कारण मी नवीन नवीन रोज डिझाईन टाकत जाणार आहे, त्यामुळे डेली व्हिडिओ हे येत जातील. तर अशा पद्धतीने मी लास्ट राऊंड पण पूर्ण करून घेते. त्यानंतर पुढे आपण ह्याच्यासाठी लटकन बनवणार आहोत, जे की लटकन मी मोती वगैरे काहीच यूज केलेलं नाही आहे, नॉर्मल वुलनपासूनच मी डिझाईन पूर्ण करत आहे. बेससाठी मी कॅनव्हास यूज केलेला आहे, तर मी लटकनसाठी पण ही कॅनव्हासच यूज करणार आहे. तर ते कसे काय नाही, चला आपण बघूयात पुढे. तर या ठिकाणी आता मी डार्कमधला शेड दिसत नव्हता, त्यामुळे अजून एकदा शेडिंग करून देत आहे. तर अशा प्रकारे मी शेडिंग करून घेतलेलं आहे. तर यासाठी आता लटकन बनवण्यासाठी चला आपण सुरुवात करणार आहोत. तर लटकनसाठी सर्वात आधी तरी मी या ठिकाणी ग्रीन कलरच यूज करणार आहे, जे की आपण सेंटरला यूज केलेला आहे तो कलर, कारण डिझाईन खूप ॲक्टिव्ह दिसेल. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी बंदरवाल म्हणजे लायनिंग सोडून घेणार आहे आधी पॅरोट कलरने. मागच्या बाजूने मी इथे चिटकावून घेत आहे, जे की आपण दोरी बांधण्यासाठी यूज करू शकतो साईड साईडने. हे पाहून घ्या. अशा पद्धतीनेही तुम्ही सिंपल डिझाईन देखील एवढीही डिझाईन तुम्ही ट्राय करू शकतात. खरं तर या डिझाईनमध्ये 2 डिझाईन देखील मी तयार करू शकले असते, पण हे बघा एक डिझाईन ह्या अशा पद्धतीनेही तुम्ही यूज करू शकता. जर युनिक अजून ह्याला लुक छान द्यायचा असेल, क्रिएटिव्ह बनवायचा असेल तर या छोट्याशा तुकड्यापासून पण आपण एक साधा असं खालच्या साईडला सोडण्यासाठी लटकन बनवू शकतो. अशा प्रकारे मी आकार काढून घेतलेला आहे.
तर ह्या पहा, अशा पद्धतीने मी दोन काढून घेतलेला आहे आणि याला पूर्ण पद्धतीनं मी कलर करून घेणार आहे, जे की पॅरोट कलर मी यूज करणार आहे. तर बघून घ्या मी कशा पद्धतीने वर्क करत आहे. तुम्ही साधं नॉर्मल फूलही तयार करून लावू शकला असतात, पण मला अजून थोडंसं डिझाईन युनिक बनवायची होती, त्यामुळे मी अशा पद्धतीने खाली लटकन सोडत आहे. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकतात किंवा अशाही पद्धतीने फ्लावर बनवून तुम्ही सेल करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने मी समोरली बाजू पूर्ण करून घेतलेली आहे, तशीच मी दुसरी पण बाजू पूर्ण करून घेणार आहे. कारण लटकन जर आपलं उलटं किंवा सरळ झालं तरी दोन्ही बाजूनं तेच साईड दिसली पाहिजे, त्यामुळे मी येथे दोन्ही साईडने मी लटकन करून घेत आहे. हे बघून घ्या, अशा पद्धतीनं दिसेल ते. खूप छान आणि युनिक आहे डिझाईन. अशाच पद्धतीने मी दुसरं पण तयार करून घेतलेलं आहे, हे बघू शकतात. तर आता याच्यावर आपल्याला लटकन सोडायचे आहे, ते कसं सोडते ते नीट लक्ष देऊन पहा आधी. तर अशा पद्धतीनं मी इथे पिंक कलरचा धागा सोडणार आहे. तर आपण ह्याला खाली वर अशा दोन्ही साईडनेही यूज करू शकतात, त्यामुळे मी येथे त्याला पॅच करून घेणार नाही, तर मी त्यासाठी छोटा असा अजून एक धागा काढलेला आहे, तर त्याला खालून आणि वरून असा दोन्ही पद्धतीने छोट्या धाग्याने अटॅच करून घेणार आहे आणि सेंटरमध्ये नॉट उगे आतमध्ये सोडणार आहे, घालणार आहे. हे पाहू शकतात, दोरी तुम्ही साईड साईडनं ओढलत तरी ते निघू शकते. हे बघा, अशा पद्धतीने दोरी ओढला तरी ते आजूबाजूला येऊ शकते. तर अशा पद्धतीने मी छोटा नॉटनं तयार केलेला आहे. तर आता ह्याला आपण चिटकवून घेऊया अशा बंदरवालने. तर हे बंदरवाल आपण खाली वर अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीने यूज करू शकतो. दोन्ही सेम आकारामध्ये हवे असेल तर सेमही ठेवू शकतो आपण, जसं आपल्याला यूज करायचे तसं आपण यूज करू शकतो. हे बघून घ्या, हे पहा तयार झाल्यानंतर किती छान आणि युनिक डिझाईन दिसते. तुम्हाला असं ठेवायचं तसं ठेवा किंवा असे ठेवा वाटले असं ठेवू शकतात, तसं काही नाही, जसं तुम्हाला यूज करायचे तसं तुम्ही यूज करा. तर मी एक डिझाईन कशी दिसते, लुक कसा दिसतो, चला तर पाहूया आपण. तर हे बघा, मी पडद्याला लावून देखील तुम्हाला दाखवलेली आहे डिझाईन. ही डिझाईन कशी वाटली काय नाही मला नक्की एकदा कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्याला मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून द्यायचा असेल किंवा ज्यांनी बिझनेस करतात त्यांच्यासाठी डिझाईन खूप छान आहे, त्यांना तुम्ही शेअर करू शकतात आणि सेल करू शकतात. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.